जे डायबेटिसचे पेशंट आहेत, मधुमेहाचे पेशंट आहेत, त्या लोकांच्या बाबतीत आपल्याला एक गोष्ट कॉमन दिसती, ती म्हणजे कुठलं तरी दुःख खूप जास्ती मनात साठून राहिलेलं आहे. खूप दुःखद आठवणींचं ओझं त्यांच्या इमोशनल बॅगेजमध्ये आहे आणि ते कसं प्रोसेस करायचं, त्याच्यावर कसं काम करायचं हे त्यांना माहिती नाही आहे. परत इथं दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात, त्यांच्या इमोशन्समध्ये ॲक्टिव्ह असलेल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात, त्या म्हणजे पहिलं म्हणजे ते इमोशनल बॅगेज आणि दुसरं म्हणजे इमोशनल ट्रिगर पॉईंट, ज्याच्यामुळे त्यांची शुगर ट्रिगर होत असते, जे आपण ब्लड प्रेशरच्या वेळेला पण बघितलं. पण दोन्हीच्या रिॲक्शन्समध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ब्लड प्रेशरचा जो पेशंट आहे तो त्याच्या आयुष्यातल्या जुन्या ज्या काही त्रासदायक आठवणी आहेत त्यांना थोडासा रागाची प्रतिक्रिया देत असतो. मधुमेहाचा पेशंट मात्र थोडासा हतबल आणि दुःखी, कष्टी असा झालेला असतो. परिस्थिती बदलण्यासाठीची जी एक एनर्जी म्हणतो, जे ॲग्रेशन बीपीचा पेशंट दाखवतो ते ॲग्रेशन डायबिटीसचा पेशंट दाखवत नाही. आता ज्यांना बीपी आणि डायबिटीस दोन्ही आहे त्यांच्या बाबतीत आपण उद्या बोलणारच आहोत, पण ज्यांना डायबिटीस आहे स्पेशली त्या लोकांच्या बाबतीत मात्र खूप दुःख आणि हतबलता दिसती त्यांच्या भावनांमध्ये साठलेली, ज्या घटना घडून गेल्या त्याच्या बाबतीत सुद्धा आणि ज्या घटना त्यांच्या आयुष्यात आत्ताच्या क्षणी घडतात त्या बाबतीत सुद्धा. ती एक कटुता, तो जो एक कडूपणा आयुष्यामध्ये त्यांच्या भरलेला असतो किंवा त्यांच्या आयुष्याविषयी त्यांच्या भावनांमध्ये भरलेला असतो विशेषतः, तो त्यांच्या शुगर ट्रिगर होण्याचा इमोशनल रिझन असतो. आणि त्यांना जर याच्यावर काम करायचं असेल तर त्यांना कुठेतरी स्वतःचं इमोशनल बॅगेज ड्रेन कसं करायचं हे शिकून घेणं खूप आवश्यक असतं. मी एक मेडिटेशनचा सेशन घेण्याच्या विचारात आहे. ज्यांना डायबेटिस पेशंट आहेत त्यांना मेडिटेशनचा सेशन जर पाहिजे असेल, 20 ते 25 मिनिटाचं मेडिटेशनचं सेशन असणार आहे, पण त्याचं ऑडिओ रेकॉर्ड तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा. तुम्हाला लाईव्ह मेडिटेशनचं सेशन आपण घेणार आहोत, त्याची लिंकसुद्धा मी पाठवेन. लिंकमध्ये तुम्ही कमेंट केलं की माझा नंबर देईन, त्याच्यावर मला व्हॉट्सअप मेसेज करा, त्याच्यावर तुम्हाला लिंक येईल. तो सेशन आपण रविवारी घेणार आहोत सकाळी 10 वाजता, त्यावेळेस तो सेशन अटेंड करा. त्याच्यानंतर तो ऑडिओ तुम्हाला मिळणार आहे जो तुम्ही रोज ऐकायचा आहे, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आनंदी रहा, निरोगी रहा.